नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये एक खूप मोठी भयंकर गोष्ट घडली आहे आणि या गोष्टीमुळे कानेटकर कुटुंबच नव्हे तर प्रेक्षकांनाही खूप मोठा धक्का बसला आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की अपूर्वा आणि शशांकचं लग्न आहे आणि त्याच लग्नाची हळद सुरू असते. हळद सुरू असताना अंजली वर्तकने जो काही प्लॅन केला होता की नकली चंदूचा, तो चंदू घरामध्ये दाखल होतो आणि मोठ्याने ही हळद थांबवा, हे लग्न होऊ शकत नाही असं बोलतो. आणि पुढे मी चंदू घोटावळे अपूर्वाचा होणारा नवरा, आणि यापुढे मी चंदू घोटावळे अपूर्वाचा होणारा नवरा, तुम्ही माझ्या होणाऱ्या बायकोला पळून आणला आहे, तुम्ही मला फसवलं आहे असं बोलतो आणि याविषयी मी पोलिसात तक्रारसुद्धा केली आहे असं तो सगळ्यांना सांगतो. या नकली चंदूला तसेच तो जे काही बोलला हे सगळं ऐकून कानेटकर कुटुंबाला प्रचंड मोठा धक्काच बसतो. तर आता प्रेक्षकांनो, पुढे काय होईल? या चंदूने पोलिसात तक्रार केली आहे आणि या तक्रारीची दखल घेऊन शशांक जेलमध्ये सुद्धा जाऊ शकतो याची शक्यता सुद्धा आहे. परंतु अपूर्वा या शशांकला वेळीच या संकटातून बाहेर काढेल आणि हा जो नकली चंदू आहे त्याचं जे काही कारस्थान आणि मनसुबे आहे ते अपूर्वा यशस्वी होऊ देणार नाही. आता पाहू प्रत्यक्षामध्ये काय घडतं. अशाच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.